शहरातील विद्यापीठ परिसरात असलेल्या दत्तकृपा_कॉलनी येथील बगीचात गेल्या 15 ते 16 वर्षांपासून स्थापित केलेल्या शिवलिंगवर मनपा अतिक्रमण विभागाने कारवाई करून शिवलिंग जप्त केल्याने दत्तकृपा कॉलनीतील नागरिकांमध्ये संताप निर्माण झालाय. रात्री शेकडो नागरिकांनी घटनास्थळी धाव घेतली. यावेळी शेकडो पोलिसांचा बंदोबस्त दिसून आला. 31 जुलैला नागरिकांनी मनपा उपायुक्त माधुरी मडावी यांना निवेदन सादर केले असता नियमाने कारवाई केली आहे, शिवलिंग परत देते, मात्र ती मंदिरात किंवा घरात स्थापित करा असा सल्ला नागरिकांना देण्यात आला.
amravati शहरातील विद्यापीठ परिसरात असलेल्या दत्तकृपा_कॉलनी येथे एका गार्डनमध्ये 15-16 वर्षापासून शिवलिंग स्थापित होती. अशात 30 जुलैच्या रात्री 12:30च्या सुमारास पोलीस पथक तसेच अतिक्रमण विभाग दाखल होऊन जेसीबीच्या साह्याने शिवलिंगला बाहेर काढून महानगरपालिकाने जप्त केली. यावेळी स्थानिक नागरिकात चांगलाच आक्रोश निर्माण झाला होता. कोणतीच अनुचित घटना घडू नये करिता शेकडो पोलिसांनी बंदोबस्त लावण्यात आला होता. कोणतीच नोटीस न पाठवता मध्यरात्री केलेली कार्यवाही चुकीची आहे असा नागरिकांनी संताप व्यक्त केला. यावर 31 जुलैला महिलांनी महानगरपालिका उपायुक्त माधुरी मडावी यांना निवेदन सादर केले.
नमस्कार, मी omkumarpande. रात्री अचानक 12:30 वाजता ही घटना घडली. आम्हाला माहिती पण नव्हतं की आम्ही चांगल्या प्रेमाच्या भावाने सगळ्या चांगल्या गोष्टी करून आम्ही ते आधी वर्षभराची जी परंपरा आहे आम्ही त्याला फक्त थोडंसं डेव्हलप करून आम्ही फक्त ओटा बांधला. त्याचा एवढा मोठा बवाल केला की आम्हाला माहिती नाही की 12:30 वाजता रात्री सगळं झोपताना अतिक्रमणाचे 100 पोलीस कर्मचारी, 2 अतिक्रमणची गाडी JCB सोबत ते तोडण्यात आलं. तर मला हे समजत नाही आमच्या देवाने, आमच्या शंकरजीने असं काय केलं की त्यांना एवढा मोठा पाप आम्हाला, म्हणजे एवढा मोठं जे घडलं हे घडायला नको पाहिजे होतं. या सगळ्या गोष्टी कसं काय घडले, का बरं घडते, पण हिंदू लोकांसोबतच का असं होतं? अतिक्रमणमध्ये amravati मध्ये बघितलं तर असे 100 असे काही अदर धर्मीय लोकांचे पण मंदिरं आहे, पण त्यांना कधी कारवाई करत नाही, पण हिंदू बोलत नाही. त्याचा गैरफायदा हे महानगरपालिकेचे लोक, महानगरपालिके पोलीसवाले सगळं माहिती आहे की हिंदू शांत आहे म्हणून त्याचा काही करावं, काही अत्याचार व्हावं, हे ते सगळं बंद करा. आता आम्ही निवेदन द्यायसाठी आलो आहे की आमची जी मूर्ती तुम्ही घेतलेली आहे ते आम्हाला वापस त्याच जागेवर बसून द्यावं. आणि याच्यानंतर काय काय जे होईल ते साहेबांनी सांगितलं की त्याचं तुम्ही बघाल, जे होईल ते जबाबदारी आयुक्त साहेबांची राहील. धन्यवाद.
amravati दत्तकृपा_कॉलनी मारडी रोड से बोल रही हूँ. हमारा ओपन प्लेस गार्डन था, वहाँ पे करीबन 15-16 साल से एक मूर्ति रखी हुई थी हमारे पिताजी के हाथ से. तो हम लोगों ने भाई वो उसका अनादर हो रहा था, इसके वजह से हमने वो मूर्ति के लेडीज ने पैसे जमा करके छोटा सा वहाँ पे ओटा बनाए. और भाई वहाँ पे प्रदीप मिश्रा का चालू था कि एक लोटा जल सबका कल्याण होगा, उसके वजह से हमने वो प्रथा चालू कर दी है. और कल अचानक अतिक्रमण वाले 12:30-1 बजे हम लोगों को कुछ भी आभास नहीं था कि भाई हमारी ये मूर्ति गिरने वाली है करके.
तो और अचानक सब करीबन 100-150 लोग आके, पुलिस वाले, जेसीबी वाले, इन्होंने आके हमारे मूर्ति का अनादर किया। और हम नहीं चाहते कि हमारा श्रावण मास चालू है और वो मूर्ति का अनादर हो और हमारी भक्ति ना हो, हमारी सेवा ना हो। ये हमारी एक अर्जी है कि हमारी मूर्ति हमको वापस की जाए। ये मैं रजनी पांडे हम एक आवेदना कर रही हूँ।
आमची शिवलिंग आम्हाला परत द्या असे निवेदन उपायुक्त माधुरी मडावी यांना देण्यात आले.
आम्ही इथे राहायला आलो तेव्हा आमच्या बाबूजींनी सर्व छोटे मोठे झाडं लावले, वडाचे झाड वगैरे, पिंपळाचं झाड, उंबरचं झाड, असे 5 झाडाचा वृक्ष केला. त्यामुळे तिथे एक छोटीशी मूर्ती पडलेली होती, ते आम्ही खाली पडलेली होती, कुत्रे तिच्यावर मुतत होते वगैरे, थोडे ते मूर्तीची अनादर होती, म्हणून आम्ही आमच्या कॉलनीतल्या बायांनी मिळून थोडासा ओटा बांधला आणि त्यावर ते मूर्ती ठेवून तिची पूजा केली आणि एक लोटा जल आम्ही रोज त्यांना वाहत होतो. त्या मूर्तीमुळे कोणाला काही त्रास नव्हता. आणि एवढा छोटा ओटा होता की एक बाईसुद्धा बसू शकत नव्हती त्यावर, तरी आम्ही छोटासा ओटा बांधून आम्ही मूर्ती बसवली होती आणि आम्ही एक लोटा जल त्या मूर्तीपासून कोणाला काही त्रास नव्हता, कोणी काहीच हे नव्हतं. आमचा ना स्पीकर होता ना काही होता, आम्ही काहीच न करता आमच्यापासून कोणाला काही त्रास नसताना आमची रात्री 12:30 वाजता येऊन आमची मूर्ती उचलून नेली. आम्हाला न सांगता आमच्या तिथे येऊन आम्हाला न बोलता आम्हाला न माहीत न करता बुलडोजर आणि सर्व लोकांनी येऊन आमची मूर्ती उचलून नेली. तर आमची मूर्ती आम्हाला परत मिळावी ही आमची प्रार्थना आहे.
महादेवाच्या पिंडीविषयी फक्त आमचा श्रद्धेचा प्रश्न आहे. आमची श्रद्धा इथे येऊन बसलेली आहे, ती आम्ही वापस घ्यायला आलेलो आहोत. बस आमची मूर्ती आम्हाला वापस द्यावी.
vijaysharma, श्रावण के इस पावन महीने में कई वर्षों बाद इस साल सोमवार के दिन से श्रावण महीने की शुरुआत हुई है। इस पवित्र महीने में सभी भक्तगण अपनी अपनी आस्था को मजबूत करने के लिए भगवान शंकर की आराधना कर रहे हैं। लेकिन धार्मिक नगरी amravati में एक अलग ही वाकया यहाँ पे महानगर पालिका के तत्वज्ञान में देखने को मिला है कि महानगर पालिका ने श्रावण के महीने में कई वर्षों से पूजे जा रही एक शिव जी की पिंडी चोरों की तरह रात को 12:30 बजे जेसीबी की सहायता से निकाल कर लेके गए हैं। हम इस घटना का तीव्र निषेध करते हैं। ऐसे अतिक्रमण दस्ता, पुलिस, इन सभी ने मिलकर जो कल रात को amravati शहर के दत्तकृपा_कॉलनी में तपोवन स्थित जो घृणित कार्य किया है, हम उसका विरोध करते हैं और प्रशासन को आगाह करते हैं कि वह मूर्ति यथास्थान तुरंत बिठा देवे, नहीं तो किसी भी होने वाली अप्रिय घटना की जिम्मेदारी महानगर पालिका और स्थानीय पुलिस प्रशासन पर रहेंगी।
यावर कार्यवाही झाली आहे, त्यावर मी काहीच करू शकत नाही. शिवलिंगला मंदिरामध्ये स्थापित करत असेल तर ती तुम्हाला परत देण्यात येणार, असा सल्ला नागरिकांना देण्यात आला.